लता, पाहुणे बाने किराणा आणला ना माय पुरा? हो ना मा, पाय ना एवढा आणला बाबा पाहुण्याने किराणा. हां, म्हटलं मी गहू वीस किलो आणायला लावले दळून, म्हटलं घरचं पाहू नंतर होऊन जाते, उरते यातलं. बापा बापा बापा, वीस किलो लय झालं ना हो माय, पाच किलोच्या पाच किलो लागत नाही. आहेत किती येतील ते? अं, तो पाहुणा राहीन, पाहुण्याचे बाबा, हां, आणि त्याची माय आजी आणि अजून काय दोन तीन राहतील मराठी फ्रेंड त्या पाहुण्याचे, दोन तीन फ्रेंड, दोन पोरी दोन पोरं, झालं सात आठ लोक आहेत ते बस तिकडून, अजून कोणी जास्त नाही आहे. मग आपलेच ते चुलते आणि आपण लागेनच माय पाच किलोची कणिक लावूनच देऊ. हो ना मा, नाही तर कसं चांगलं नाही वाटत बरं, जेवण नाही केलं तसंच पाठवलं तर चांगलं वाटते का बरं? जेवण खावण करून पाठवलं बाई तर माणुसकीचं वाटते काम, नाही तर काय लोक गाठीची साडी घेऊन आले पद्माच्या घरी, काही नाही केलं पद्मानं, रेडीमेड नाश्ता आणला होता, ढोकळा आणला होता वाटते बापा, आणि एक एक समोसा आणि जिलेबी बस देऊन दिलं आणि वाटे लावले पाहुणे, पण चांगलं नाही वाटत माय, इज्जतीचा सवाल राहते ना, आहे की नाही हो मा? हो हो बाई, बरोबर बोलली. खायचं काय हो माय, हां कुटाणा होते फक्त करायचा, कोणाला बोलावू नको माय, नासात दोष करतात. हां, दोघीच मायले की रप्प रप्प पाच वाजता उठू, डाळ भात हे ते लावून दिलंस, आठ वाजता सगळं होऊन जाते आपलं. हां, आणि स्वयंपाक झाकझुक करून ठेवून देऊ, काही बोलावू नको, गोंधळ नको करू घरात नाही, फालतू इचक वाचक होते ना घरात.
अं, लता म्हटलं भाजीपाला देतो ना मग आणून, आजच आणून ठेवून देऊ.
हो हो रागिणीचे बाबा तसंच करा. कसं आहे भाजीपाला आणून ठेवून दिला तर फिकर नाही राहत, निश्चिंत राहते जीव. नाही तर उद्या मग कसे पाहुणे येतात दारात नाही, आपलं चालू राहते दुधाची पुडी आणा असं आणा, पाहुण्यांसमोर ते काही चांगलं वाटत नाही. तर रागिणीचे बाबा तसंच करा, भाजीपाला वगैरे आणून घ्या, मस्त फ्रीजमध्ये ठेवून देऊ, सांबार गिंबार तोडून लसण गिसन छिलून. हां, फक्त सकाळी मग आम्हाला भाजी फोडणी द्यायचंच काम आहे ना उमा? हो हो पाहुणे बा बरोबर बोलवली. हां बरोबर बोलवली लता. अं, सलादसाठी आणजा बरं, पत्ता गोबी आणजा, टमाटर लिंबू गिंबू मस्त सलाद गिलाद करू, मस्त वाटते. का हो मा गोडमध्ये काय करू, पुरणपोळ्या करता का गुलाबजामुन? नाही नाही माय, पुरणपोळ्या पोळ्याचा घर न करू बाई ना, पुरण टाका शिजाले नकात करा जेवाले. हां हां गुलाबजामुनचं पाकिट आणले दोन आहेत ना वाटते किराण्यात, दोन पाकिटं भिजू कचं कचं गोळे गोळे केले आणि तैले आणि पाकात टाकले की झालं माय. माहिती तिकडे म्हणा ते कोण कुठं ना करून बशीन व, पुरण आणा, शिजवा, डाळ टाका, जायफळ टाका, इलायची टाका, वाटा, तूप टाका. हां पुरणाच्या पोळ्या गरम गरम चांगल्या लागतात, बनवून ठेवता येत नाही, त्याच्यावर मग चंपा चंपाभर तूप वाढा, कुठे एवढं बाहेर पण करत बसतं माय. ते गुलाबजामुन साधे सुधे मस्त आहेत, आटा लागडला गोल गोल केले, तळले आणि पाकात टाकले आणि खात राहा. काय माहीत माई, म्हणून पाहतो माय, ऐकलं तर ऐकलं, थोडी रागीला आहे लता बी. हां माझ्यापेक्षा दुप्पट आहे बरे हे, पण आता थोडी मुरली म्हणून पाहतो माय. देव देवानं करो बाई ना ऐकाव. टेन्शन नका घेऊ, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, तू फक्त गोष्ट चालू कर, मग आम्ही बोलायला लागतो. मग तिला वाटत असेल एक असा म्हणेन, सगळे म्हणून राहिले काही ना काही तर तथ्य असेल बाई. हां म्हण तू, तू काही समोर तुझ्या मागेच आहो आम्ही. का हो माई तशी तरी पटर पटर करतो गावात ती डेडरगीपणा झाडतो, आज काय झाला हो लीला तुले? हां तर आज काय रोग आला तुले? शांताबाई सांगून दे बरं इले, दिमाग खराब नको करू म्हणा माया गंगा, नाही जाय बरं गंगा, तू तू असले केले वटर वटर करतो, मी चालली बाई घरी, मी नाही म्हणत काही, मग जा तिकडं, जा तिकडं तुम्ही, मला नाही सकाळ लागत काही मग. मुकी ना व गंगा, मुकी ना, तिची बहीण आहे माहिती, तिचं ऐकीन तेवढं आपलं ऐकीन का? हा, थांब ना थोडी, होई ना गप्प बस ना. थांब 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 लीला, लय माजू राहिली ना तू, तुला मग दाखवेन मी. ही sorry Leela, I am really really sorry, कर माय काम तुझं, माफी मागतो तुले, कर बाई.
हां असे तेव्हा राहिले ना तर मला चांगलं वाटते. तू माझी ना गंगा तर महिला जीवाला येते. हां चुप बस आता. आता मी जोपर्यंत बोलतो तोपर्यंत कोणीच काही म्हणत बोलायचं नाही, समजलं ना? वे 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 चुप हे तोंडाची चुप हो माय, हात जोडतो हो गंगा ती. आता मा इकडे काय पाहू राहिली शांताबाई? होय ना समोर पाहि ना, इकडे पिक्चर थोडा चालू आहे, तिकडे चालू आहे. लता, अ लता, I my लीला बरी आली बाई ना तू, बरी आली. उद्या पाहुणे येऊ राहिले माय, आता रागिनीले होळीची साडी घेऊन राहिले बाई, गाठीची हां गाठीची साडी घेऊन राहिले ना उद्या. हां, बरी आली माय तू. आता बापा तुझ्या गावातली जत्रा काय घेऊन आली हो माय तू? हे होदली बाई शांताबाई, हे पंधरावाली गंगाबाई, हिचा पोरगा, हे काय आहे माय? एवढे जण काय आले तुम्ही आमच्या घरी? मला वाटलं एकटी आली का? हे बारात घेऊन काय आली मा घरी बापा? आई माय हे आला वाटते पोरगा. हां काय रे बापा तू काय आला आमच्या घरी? हां आता काही सॉरी संबंध झाले नाही, काय आला आमच्या घरी?
आजी मी मी ते शांता काकू आहे ना, शांता काकू सोबत आलेला आहो.
आई माय हे आले काय नाही लोक पण एवढे जण आमच्या घरात नाही. हे पाय लता, आम्ही तुझ्याच कामानं आलो पाहिजे ना. गोष्ट तू थोडी ध्यान देऊन ऐक. हां तुला खराब नको वाटू देऊ, पण गोष्ट विचार करायची आहे. हां, थोडा विचार करजो, नंतर डिसिजन घेजो बाई ना. तुझी बहीण आहो मी, तुझी पोरगी बी माहीच पोरगी आहे. हां त्या पोरी संगत होईन ते मलाही मान्य नाही आहे. हां प्लीज थोडा विचार करजो, डोक्यानं बोलजो. आई माय झालं तरी काय सांगशील तर सरी बरोबर मला? हां लीला सांग तसंही बरोबर काय झालं तर? हां पाय मी इकडे तिकडे काही गोष्टी करत नाही, डायरेक्ट मी पॉईंटवर येतो. हां तर आपण ज्या पोरासंग रागिनीचं साक्षीगंध केलं, हां तो विशाल नावाचा पोरगा आहे ना, एक नंबरचा बदमाश, हां अय्याशखोर. ते लाल लालचच्या मनात आहे त्यांच्या, म्हणून ते आपल्याच रागिनीसंग लग्न करून राहिले. हां ते बदमाश आहेत, सगळे खोटे बोलून राहिले ते की आम्ही रंगरूप पाहत नाही, हे पाहत नाही, ते पाहत नाही. त्यांच्या मनात चोर आहे बरं. हां लता आपली सोन्याची पोरगी देऊन माती नको करू बाई ना. हां ते लोकं चांगले नाही आहे, आपल्या रागिनीला लय परेशान करतील बाई पैसा आणल्यासाठी. तू विचार कर थोडासा, तो पोरगा एवढा सुंदर आहे, आपल्या रागिनीला त्यांना पसंत काऊन केलं, काऊन पसंत केलं? काही ना काही अशी म्हणूनच केलं ना. लीला तू काय बोलू राहिली? हे काय बोलू राहिली? अशी खोटी कोण बोलू राहिली तू? तू तर माझी बहीण आहे ना, तू माझ्या पोरीवर जाऊ राहिली. हं? काऊन जाऊ राहिली तू? खोटी बोलू राहिली त्या पोराबद्दल, खोटं खोटं बोलू राहिली. तो पोरगा लय चांगला आहे विशाल, आम्ही त्याला ओळखलं बहिणा. हं, त्यानं महापोरीच्या रंगरूपाने नाही पाहिलं बहिणा, त्यानं मन पाहिलं महापोरीचं. हं, त्याची आजी त्याची आई तेच म्हणे आम्हाला, आम्ही रागिनीच्या रंगाने नाही रागिनीच्या मनाला पाहून आलो म्हणे, आम्हाला कोणत्याच गोष्टीचा हे नाही आहे म्हणे, हं, पण आम्ही जे देऊ राहिलो ते मनाने देऊ राहिलो. काऊन त्यांना काय साक्षीगंधात म्हटलं नाही का लग्न जुळायच्या वेळेस जेव्हा गोष्टी झाल्या त्यांना तुला दहेज तर मागितलं ना? हां पाच लाख मागितले ना त्यांना, मागितले का नाही? हो हो मागितले, पण त्यांना काय जबरदस्ती नाही केली. ते महापोरीच्या फ्युचरसाठीच मागू राहिले ना. त्या पोराची परमनंट नोकरी होईन तिथं, हां ऑफिसला तो परमनंट होऊन जाईन म्हणून तो पैसे मागू राहिला. हां मग आपली पोरगी सुख भोगीन ना, त्यासाठीच मागितले ना त्यांना. हां तो अशी कोण बोलू राहिली बरं? काऊन आमचं मन खराब करू राहिली? ताई असं नका करू बरं. हां तो पोरगा काही चांगला नाही. ते माई जरी झाली तरी मावशी मावस बहीणचं पोरगा आहे. मी कोण खोटी बोलणार? आम्हाला त्या पोराचे रंग माहीत आहे, तो रागिनीच्या बिलकुल बी लायक नाही आहे.
मोठ्या मुश्किलनं मा पोरीचं लग्न जुळलं होतं पप्पा. किती आम्ही कोशिश केली लग्न जुळ्याची रागिणीचं, पण कोणीच तिला पसंत नाही करे. पोरीचा रंग सावळा आहे, रंग सावळा आहे. आता पहिल्यांदा कोणी तिच्या मनाला परखणारा भेटला, त्यात पा तोडणारे किती राहिले माझ्या अंगणात नाही. माझी स्वतःची बहीण हे लीला, बरं हिच्यापासून अशी नव्हती अशी, हे बी दुश्मन बनीन आमची. मा पोरीचं लग्न तोडायचा प्रयत्न करत आहे. देवा बापा, काय करून काय कुठं काही समजून नाही राहिलं आम्हाला.
काकू, तुम्ही परेशान होऊ नका. हा, शांता काकू झाल्या, ली- लीला काकू झाल्या, हा हे सर्व खरं बोलत आहेत. हे याच्यामध्ये काहीच खोटं नाही आहे. तो मुलगा स्वतः माझ्या ऑफिसमध्ये जॉबला आहे. हा, तो सर्व खोटं बोलत आहे, असं काहीच नाही आहे. हा, कंपनीचा एक ॲग्रीमेंट असतो, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. हा, ॲग्रीमेंटवर सगळ्यांना साईन केलेला आहे. ॲग्रीमेंट हा बदलत राहतो. हा हो, परमनंटसारखा जॉब आहे आमचा, पण तिथे पैसे वगैरे भरायचे नाही आहेत. तो त्याच्या मोजमजेसाठी तुमच्याकडून पाच लाख रुपये भेटत आहेत ते. त्याची आई पण तशीच आहे, त्याची आजी पण तशीच आहे. तुम्हाला लुटायचा प्रयत्न करत आहे. हा, पोरीला जर तुम्ही पैसे देऊन लग्न करसाल, आज ते तेवढे मागत आहेत, मग त्यांची डिमांड अजून वाढणार. हा, साक्षगंधाची त्यांना किती डिमांड केली, साडेपाच ग्रामची म्हणजे अंगठी द्या. मग तिथं तुम्हाला डायरेक्ट स्टेजवर म्हणतात ते, तुम्हाला जेवढं म्हटलं तुम्ही तेवढेच केली का? काकू प्लीज असं करू नका, मुलीला अशा दहेजच्या हाती बेचू नका. हा, ते लालची आहे दौलतचे, दौलतचा लालच हा कधीच पूर्ण होत नसतो. तो आणखी वाढत वाढत जाणार, पण कम नाही होणार.
हो हो, बरोबर बोलू राहिला प्रेम. हां हा प्रेम आमच्या गावातला आहे बाई. हा, याले मी आणलं, हा याले बी आणल्या पोराले म्या, आणि तो मी त्याची असं असली तुमच्यासमोर सांगू राहिली. हां, तो जरी झालं तरी मला रिश्ता देते. आता मला काही होती का करत तुमच्या प मधात पडायची, पण तुमच्या पोरीचे गुण चांगले आहे, आम्ही पाहिलेले आहे. हां, एकदम साधी सिंपल आणि चांगली पोरगी आहे. तिच्या नशिबात भेटीन चांगला. तिला मग तिच्या रंगाले पाहणारा नाही तर तिच्या मनाले पाहणारा. तिचं मन खूप सुंदर आहे. तुमची मुलगी खूप चांगली आहे. हां, प्लीज असा व्यवहार करून त्याच्या हाती देऊ नका. हां, पोरीचं वाटोळं लावू नका, भेटील. हां, मी समजू शकते की तुम्ही तुमच्या पोरीलाचं गलत नाही पाहू राहिले. तुम्हाला वाटू राहिला की पोरगा चांगला जॉबवर आहे, चांगला एज्युकेशन झालेलं आहे, घर दार सर्व चांगलं आहे पोराचं, काही कमी नाही पोराजवळ. हां, ते बरोबर आहे, पण पोराचे गुण नाहीत चांगले. हां, लोफर आहे एक नंबरचा, पोरी बाज आहे, हां, अय्याश आहे, कायचे शोक नाहीत त्या मुलाले. ते सर्व खोटं बोलत आहेत आणि रागिणीला फसवायचा प्रयत्न करत आहे. रागिणीसोबत लग्न करण्याचा एकच उद्देश आहे त्यांचा, तुमच्याकडून पैसे लुटणं, हां, हुंड्या हुंडा मागणं. त्यानंतर एकच मुलगी आहे, तुमच्याकडे शेत आहे, हां, दहा एकर, मग त्याचे ते त्याच्यात हिस्सा मारणं. तो मग त्यांना वाटते की आता या तुम्हाला मुलगा तर आहे नाही, सर्व त्यांना भेटेल. हां, अशाच प्रकारे ते डिमांड करत राहतील पैशांची. ताई, आम्ही फसवत नाही, आम्ही खरं बोलत आहोत, आमचा विश्वास करा ताई. मा पाहिनं काही पाहिनं की ना काही नाही बाई, सब खोटे बोलू राहिले हे सगळे जाई कोकणे आहेत. हम्म, सगळी चाल ह्या पोराची आहे, ह्या प्रेमची चाल आहे सर्वी. हं, याला आपण आपली अर्ची दिली नाही ना, त्याचा बदला घेऊन आला हा. हां, म्हणजे त्याला वाटते या दोन्ही पोरींचं लग्न नाही होऊ देत मी. हं, अशी चाल आहे यांची. याला प्रेमला दिली नाही ना आपण, याची माहीत स्वतः लालची आहे किती. ते निर्मला का कम लालची आहे का? हां, सगळं यांचं षडयंत्र आहे, हिच्या माहीतच असेल ते निर्मलाचं, तिनंच पाठवलं असेल या सर्वांले की यांच्या घरात हे रिश्ता झाला नाही पाहिजे. नाही नाही, तो विशाल चांगला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हा तो प्रेम आहे ना. हां, तुमचीच तर माय किती लालची एक नंबरची. हां, माय अर्जुन मागे आले होते तेवढं मोठं तोंड फासून बसली होती तुमची माय, आणि तुम्ही काय दुसऱ्यांले हां ब्लेम करून राहिले. हां, चला निघा तुम्ही, आम्हाला कोणाचंच ऐकायचं नाही. आमची पोरगी आहे, हां आम्हाला माहिती आहे तो विशाल चांगला आहे, त्याची आई बी चांगली आहे. आमच्या पोरीला एक्सेप्ट करू राहिले तेच मोठी गोष्ट आहे. हां, तुम्ही आमच्या मधात पडू नका, तुम्ही तुमचं काम करा. ते लोकांना चांगले आहे, आम्हाला यकीन आहे. मग नाही तर काय, त्या पोराला तर किती भेटतात पैसे देणारे लोकांना भेटतात. हां, किती सुंदर आहे तो पोरगा दिसायले. हां, एवढी चांगली नोकरी आहे, गाडी आहे, घर आहे, काहून ते लालचीपणा करतील? काही नाही, या सगळ्यांची चाल आहे. हां, जा बरं तुम्ही आपल्या आपल्या घरी, आमच्या घरात येऊ नका. आणि धक्के म्हणून हाकले सगळ्यांले. तर निघा लवकर माझ्या घरून. हाय शांताबाई होय त्या घरी, हाय गंगा होय त्या घरी. कोण हा तुम्ही तर आम्ही नाही ओळखत तुम्हाला. जा तुमच्या गावात लेक्चर द्या, इथे येऊ नका. चला हा निघा इथून. मावशी दोन गोष्टी ऐकून तर घ्या, आम्ही चांगल्याच सांगू राहिलो ना बा. हां प्लीज मावशी, आमच्या गोष्टीवर गौर करा. नाही बाई, आम्हाला काही ऐकायचं नाही आहे. हां लीला, आता तू यावर विश्वास उडला माया, तू चाल निघ माझ्या घरून. हां आता तू लग्नात नाही आली चालते मला. हां बहीण आहेस का वैरी आहे काय मी तुम्ही माझ्या पैसे लग्न तोडायला निघाली. आई माय, मी खरं बोलायली बा बाई, मी खोटी नसतो बोलत. हां बोलत असतो मी खोटी. हा मी लबाड एक नंबरची, चुगलखोर बी हा एक नंबरची, दहा घरी चुगल्या करतो. पण मी बाई आज मी शपथ खाऊन राहिली, हे गोष्ट खरी आहे व. हां खरी आहे बाई गोष्ट, शपथ घेऊन सांगतो. हां, खरी आहे. तो बदमाश आहे पोरगा खरंच. हां आपल्या रागिनी लय चांगली आहे पोरगी, असं नको करू लता. राहू दे बाई, मला नको शिकू, माई पोरगी आहे, आम्हाला सगळं समजते. काही लालची गेलची नाही ते लोक. तुम्ही निघून जा आमच्या घरातून. हां मी धक्के मारून हाकले त्याच्या पहिले तुम्ही स्वतःहून चालले जा प्लीज. हात जोडते, चला निघा लवकर इथून प्लीज. हां मला तुम्ही मा अवकात याची मला हे नका करू बरं, चटकन निघा लवकर. आई बस झालं, चाल बरं आता. हां, आता काही बोलून फायदा नाही इथं. तू चाल, नंतर पाहू बाहेर काय करायचं आपल्याला, टाईम अजून लग्नाले. तू चाल बरं, याच्यापेक्षा बेइज्जती मी नाही सहन करू शकत. चाल लवकर. ताई ऐका तर, किती बेशरम हा बरं तुम्ही, काही शरम नाही का लाज नाही का तुम्हाला? निघा म्हटलं तरी निघत नाही आहे तुम्ही. अर्जू तुझे काही आहे का? हां तू यांच्यासोबत आली होती काय, ती आता षडयंत्र नाही याच्यात नाही? बापरे, काकू खूप रागात आहे. मी जर काही पण आता इथं खरं बोलली ना की हो मी प्रेमसोबत बोलते किंवा माझी ओळख आहे प्रेमसोबत, तर काकू तर बस मला घराच्या बाहेरच काढून टाकेल. काकू खूप रागात आहे. नाही नाही काकू, मी कोणालाच ओळखत नाही. नाही मी मी फक्त टायमिंग झाला यायचा, ते पण मला अंगणात दिसले, मी त्यांच्यासोबत आतमध्ये आली, असं काहीच नाही आहे काकू. हे बघ हं, मी काय म्हणून कान खोलून ऐकून घे तू. अर्जू मला प्रेम बिलकुल पसंत नाही आहे. हां त्या प्रेमच्या दूर राहायचं. मी दोन तीनदा पाहिलं, सकाळीमध्ये बी तुझ्याजवळ जोडून बोलू राहिला, आज बी तुझ्याजवळ उभा होता. मला तो पोरगा बिलकुल पसंत नाही आहे. हां समजली ना तू, त्या प्रेमच्या दूर राहायचं. हां मी सांगून दे तुला लास्ट बार एक बार. हां हो हो काकू, चल जा लवकर रूममध्ये. हां रागिनी तिथं आराम करत आहे, तू पण थोडा वेळ आराम कर जा. माहीत नाही कुठून येतात असे बदमाश लोक. हां आले माग तो पोरीचा रिश्ता तोडायले, लय चांगले आहेत ते लोक, याला काय समज आहे लोकांनी.
पण लता, एवढे लोक बोलू राहिले तर काही तर खरं असेल ना? हां, मला असं वाटते आपण थोडा विचार करायला पाहिजे.
काही नाही ना पाहुणे बा, खोटाळे लोक आहेत, एक नंबरचे बदमाश लोक आहेत ते. काही यकीन नका करू या लोकांचा. काकू खूप दिवसांनी आल्या तुम्ही खरेदी करायला आमच्या दुकानामध्ये. हां दिसत पण नाही आहे बाबा तुम्ही तर आता. काही दुसऱ्या दुकानात चालले का खरेदी करायला? <laughs> नाही बाबा रे, दुसऱ्या दुकानात नाही चाललो आम्ही. आता कसं काय घ्यायला लागतात साड्या गिड्या म्हटलं, आता डबल चालू झाला साड्यांचा सिलसिला. हां पोराचं लग्न आहे आता, तर साड्या साड्या घ्यायला लागतील. हां साड्या घ्यायला येईनच बाई आता मी. अरे वा, दादाचं लग्न पक्कं झालं का? हो हो पक्कं झालं ना लग्न. हां साक्षीगंध झालं. आता म्हटलं होळीच्या गाठीची साडी घेऊन चाललो ना सुनीसाठी, हां त्यासाठी घ्यायला आलो साडी. हो अच्छा अच्छा अच्छा.
काकू सांगा कशातून साडी दाखवायची? आपल्याकडे तुम्हाला माहीत आहे, हां, बोलायचं कामच नाही आहे. जे म्हणसान तशी साडी एवन साड्या भेटतात आपल्या इथं. कलर आले काही जोडच नाही आपल्या इच्छा. अं, काकू मग कशातून दाखवू सांगा, रेंज सांगा बरं कितीपर्यंत दाखवायची आहे, त्या प्रकारे साड्या दाखवते मी. का रे बाबू, हां, कितीपर्यंत पाहिजे साडी मग? अरे बापा पाय सांग, त्या हिशोबाने सांग बापा कितीची घ्यायची आहे. यात मग म्हणशील एवढ्याचीच घेतली आणि तेवढ्याचीच घेतली.
घ्या ना, साडीचा काही बजेट नाही आहे. साडी घ्या, चांगली महागच घ्या, पण साडीचा जो रंग आहे ना तो माझ्या पसंतचा राहील. हं, मला घ्यायचा आहे ज्या पसंतचा रंग रागिनीले तोच रंग घ्या लागेल.
माहीत आहे मला कोणता रंग पाहिजे तर. बाई लाईट कलर दाखव मला. हां, लाईट कलर दाखव मस्त छानपैकी. लाईटचा असा अं, मोरपंखी, हां लाईट कलरमधून असा लाईट मोरपंखी किंवा मग पिंक कलर दाखवू. पिंक कलर बी सूट करीन. हां, पोरीचा रंग थोडा सावळा आहे ना, तर तिच्या अंगावर लाईट कलर चांगले दिसतील. उत्कर्ष तो लाईट कलरचा कट्टा दाखव बरं. अं, काकू हे बघा लाईट कलर आहेत. हां, याच्यामध्ये पिंक पण आहे, त्यानंतर लाईट मोरपंखी पण आहे, लाईट येलो पण आहे. खूप सुंदर वाटेल साडी. हां, पिंक कलर पण आहे बघा, या रॅकमध्ये पण आहेत. या सगळ्या अडीच हजाराच्या हिशोबाने साड्या आहेत. खूप सुंदर साडी आहे. हां, लांब रुंद आहे, त्यानंतर वर्क एम्ब्रॉयडरी वर्क आहे. खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये ही जी रॅक आहे दोन नंबरची, हे पूर्ण ह्या रेंजच्याच आहे. ह्याच्यात पण कलर पाहू शकता तुम्ही, एकशे एक कलर आहे आपल्याजवळ. हो हो माय, लाईट कलर सूट करीन पोरीच्या अंगावर. मला ते गुलाबी कलर पाहिजे का बा?
आजी आई, लाईट कलर नाही घ्यायचा. तुम्हाला म्हटलं ना साडी महाग असली तर चालेल, कलर राहील माझ्या हिसाबानं.
मग का रे बापा कोणता कलर घेऊ राहिला, कोणता कलर घ्यावा मग आता?
रागिनीसाठी एकदम डार्कमधला dark colour, dark maroon, dark purple, जितक्या डार्क कलर भेटेल, डार्क हिरवा तसा कलर घ्यायचा आहे मला. हं? तिले शर्मिंदा करायचा आहे मला सगळ्यांच्या समोर. माझे मित्र, माय कलिग्स जे येतील ना, हं? उद्या आपण गाठीची साडी घेऊन जाऊ तर येणार आहेत. तिला समजायला पाहिजे की तिची अवकात काय आहे म्हणून. मी कुठं आणि ते कुठं, तिला समजलं पाहिजे. तिनं मला नकार दिला ना माझ्यासोबत पार्टीमध्ये यायसाठी, मला नकार दिला ना, तिला समजलं पाहिजे की तिची अवकात काही नाही, दोन टक्क्याची अवकात नाही तिची. माया पायाची धूल बी नाही आहे ती रागिनी. तिले ऐसाच दिलवायचा आहे मला आणि तिची मजा उडवायची आहे. आणि डार्कला डार्क कलर घ्या एकदम.
नाही ना रे बापा, लय डार्क दिसेल ना बापा, हसतील ना लोक.
मी त्याच्यासाठीच तर करू आलो आई. हां, महागातली महाग साडी घेतो पण डार्क कलर घेतो. हां, तिच्या अंगावर खुल्लाच नाही पाहिजे तो, सगळ्या लोकांना हसले पाहिजे तिले. माझे दोस्त मित्र तर मजा उडवतीलच तिची, तेव्हा मा म्हणाले तसल्ली भेटीन. हां, मला तिने निचा दाखवला ना माय बापासमोर, मी येत नाही म्हणे पार्टीमध्ये, होळीच्या पार्टीमध्ये तिला नेऊ राहिलं होतं. हां, तिले काय असाच दिसलो का मी? हं? असाच दिसलो का तिले? माया मागं देवाने आहेत पोरी आणि ते मले शिकू राहिली. हं, तिले तर याचा बदला घेऊनच राहीन मी आणि तिची बेइज्जती करून राहीन. तेच मला म्हणाले चैनीन माया.
हो हो माय, बरोबर बोलू राहिला. हा काय चुकीचं नाही बोलू राहिला. माया एवढ्या चांगल्या खूपसूरत नाताचा अपमान केला तिनं. काय समजते स्वतःला ती रागिनी डोंबळ्या आव्हानाची. बरोबर करू राहिला बाबू तू, बरोबर करू राहिला. हां, डार्कमध्ये डार्क कलर पाहू आपण एकदम.
हम्म, बरोबर आहे. हं, गाव मा आपल्याला वाटलं आपण जाली हाव काय? हं, आपलं पोरगा तर माझ्या पोरगा तर माझ्यापेक्षा जाली निघाला बाई. बरोबर बदला राहिलं. असंच करायला लागेल तिच्या संग, रागिनी संग. मला हे लावून राहील ती, मी नाही येत, मी भली संस्कारी आहे. हं, माझ्या पोराला नाही म्हटलं पार्टीत जायचं. माझ्या पोराचा किती कचरा झाला तिथं. आता तिची बारी, तिची बारी आता कचरा व्हायची बाई. होय पोरी, डार्क कलर दाखव, इफेक्ट तिकडं लाईट कलर नाही पाहिजेत. अं, काकू, तुम्ही तर म्हणाला ना की पोरीचा कलर थोडा सावळा आहे, तर तिच्यावर अंगावरती लाईट कलर छान वाटतील. डार्क कलर तर एकदम तिच्या असे म्हणजे बॉडी टोनलाच मॅच होऊन जाणार, चांगलं नाही वाटणार. तू तिला काम कर, हं? जास्त शहाणपटी नको करू. दुसऱ्या दुकानात जाऊ काय? अरे नाही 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 नाही. हं, काकू थांबा थांबा. ए, तुला काय करावं लागते? जाऊ दे ना तिकडं. हां, मी ना दाखवतील साड्या त्यांना. साड्या दाखव. डार्क कलर तर डार्क कलर, आपल्याला काय करावं लागते? आपलं दुकान चालवायचं आहे आपल्याला, ते त्यांच्या पायात बसतील. ओके ओके, दाखवते. डार्क कलर पण दाखवते. हे बघा, हं, ह्या डार्क ग्रीन आहे. हां, दुकानामध्ये आणि कुठं पण दुकानामध्ये तुम्हाला एवढा डार्क ग्रीन आणि एवढा डार्क रेड भेटणार नाही आहे. हा बघा, कलर एकदम डार्क आहे.
हम्म, एवढी मजा नाही येणार. याच्यापेक्षा डार्क आहे का? याच्यापेक्षा डार्क दाखवा कोणता. मरून कलर आहे का एकदम डार्कवाला?
अरे बापरे, किती बदमाश लोक आहेत हे. हां, पोरीसाठी एवढी डार्क साडी घेत आहेत. डार्क कलरची पोरगी आणि मरून कलर त्याच्यावर डार्क अजून. खूप नालायक लोक आहेत हे. तुला काय करावं लागते? त्यांचं ते पाहत बसतील ना, तू दाखव ना फक्त, मीच पाहतो, राहू दे. दादा हे बघा. हां काकू, हे बघा, डार्क मरून कलर. हा परफेक्ट वाटू राहिला. तिच्या रंगालाच मॅच होऊन जाईल हा कलर तर. <laughs>
हम्म, हा आहे परफेक्ट कलर. कलरले कलर मॅच कलर, एकदम एकदम बढिया. दादा, ही साडी पॅक करून टाका.
हो हो दादा, ठीक आहे ठीक आहे. चल बापा, हं, घेतली आता साडी. थोडं सामान घ्यायला लागेल हं, काही वटीचं सामान गिमान घ्यायला लागेल ना, गजरे गिजरे उद्या जायले. हां हो, कलर गिलर घ्यायला लागतील. हं, गाठी घ्यायला लागेल ना, तिला गाठी गिटी द्यायला लागेल ना.
माय काम झालं, तुम्ही या घेऊन काही बी. साडी पॅक करून घेऊन मी सोबत घेऊन चाललो. तुम्ही येऊन जा जा नंतर काय काय घ्यायचं आहे तुम्हाला तर. माय काम झालं. मला एकदम डार्क मरून कलरची साडी एकदम त्या कलरला मॅच झाला. माय तर काम झालं.
दादा, काउंटरवरती साडी पाठवून देतो, तिथे बिल देऊन द्या.
हो हो, ठीक आहे.